दारूच्या आहारी जाऊन अनेक कुटुंबांचा संसार उद्ध्वस्त होत असतानाच नाशिक शहरात दारू व्यसनमुक्तीसाठी समर्थ सोशल फाउंडेशन कोल्हापूर यांच्या व्यसनमुक्ती मोहिमेला मोठा प्रतिसाद मिळत आहे. व्यसनमुक्ती आणि मधुमेहमुक्ती अभियानाच्या माध्यमातून अनेक लोकांना व्यसनमुक्त आणि मधुमेह मुक्त करण्यात आले आहे. याच्या अनुषंगाने समर्थ सोशल फाउंडेशनचे कार्य तळागाळापर्यंत पोहोचण्यासाठी भारतीय बौद्ध महासभा नाशिक जिल्हा आणि समर्थ सोशल फाउंडेशन कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमाने Dr. Babasaheb Ambedkar यांच्या 134व्या जयंती व भारतीय बौद्ध महासभा या मातृसंस्थेचा वर्धापन दिनानिमित्त भव्य व्यवसाय मार्गदर्शन प्रशिक्षण शिबिराचे आयोजन हॉटेल ग्रँड अश्विन, पाथर्डी फाटा, नाशिक येथे करण्यात आले होते. या कार्यक्रमाची सुरुवात तथागत भगवान बुद्ध आणि महापुरुषांच्या प्रतिमांना मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. तसेच भारतीय बौद्ध महासभेचे उपाध्यक्ष संस्कार प्रमुख गुणवंत वाघ गुरुजी यांनी उपस्थितांना त्रिशरण पंचशील दिले. यावेळी उपस्थित प्रमुख पाहुण्यांच्या पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. व्यसनमुक्त भारत आणि मधुमेह मुक्त भारत या संकल्पनेतून हा कार्यक्रम राबवण्यात आला असल्याचं आपल्या प्रास्ताविकातून भारतीय बौद्ध महासभा नाशिक जिल्हा अध्यक्ष संजय भरीत यांनी आपलं मत व्यक्त केलं आहे.
नाहीये कोणाला प्रसन्न करण्यासाठी, तर आदर्श जीवन जगण्याच्या प्रतिज्ञा आपण घेतल्या. प्रत्येकाने, भारतातील सर्व जाती धर्मातील लोकांनी हे पंचशीलचं पालन केलं तर त्या दुःखमुक्त होतो, होतो की दुःखमुक्त. आणि म्हणून आपण हे पंचशील घेत असताना पाचवं शील जे सांगितलंय, सुरामेरय मद्यपमादट्ठाना वेरमणी सिक्खापदं समादियामि, म्हणजे मी व्यसनापासून अलिप्त राहण्याची प्रतिज्ञा करतो. पण आज बघितलं, विहारात असेल, सामुदायिक ठिकाणी आपण बोललो, पण बाहेर जाऊन बघितलं तर व्यसन करणारा व्यसन करतोच, आणि तो व्यसन करणारा व्यसन करून थांबत नाही, तर 14 शिलाचं उल्लंघन होतं त्याच्याकडून. एकदा का त्यांनी व्यसन केलं, दारू पिला, तर तो खोटं बोलतो, चाळीचुगली करतो, शिवीगाळ करतो, घरामध्ये कटकट पण करतो. हे वाणीचे पाप कर्म झाले. चार करतो की नाही करतो? करतो ना, पाप कर्म करतो.
मग हे पाप कर्म करत असतो तो थांबतो का नाही, तर तो तिसरा शील पण उल्लंघन करतो. काय करतो? दारू पिऊन आईबाबांची छेड काढतो, अगदी बलात्कार सुद्धा करतो, करतो की नाही करतो? आणि मग तो तिसऱ्या शिलाचं उल्लंघन करत असताना तो दुसऱ्या शिलाचं सुद्धा उल्लंघन करतो, तो चोरी पण करतो दारू पिण्यासाठी, आणि तो पहिल्या शिलाचं उल्लंघन करतो, तो हिंसाही करतो. हिंसेचा आपण बघतो, दररोज बघतो हिंसा, दारू पिऊन हिंसा केलेली आहे. बापाने मुलाला मारलं आहे, मुलाने बापाला मारलं आहे, मुलाने आई बापाला मारलेलं आहे. हे आपल्या शिबिरामध्ये येईलच, प्रशिक्षणामध्ये येईलच. तर मग हे दुःखकारक घटना घडतात. कशामुळे घडतात? दारू पिल्यामुळे घडतात की नाही? आणि म्हणून व्यसनमुक्त होणं गरजेचं आहे की नाही? आणि म्हणून आपण आज समर्थ सोशल फाउंडेशन कोल्हापूर आणि आपल्या नाशिकच्या टीमच्या वतीने व्यवसाय मार्गदर्शन शिबिराच्या माध्यमातून व्यसनमुक्ती आणि मधुमेह मुक्त भारत अभियानाच्या अंतर्गत आज प्रशिक्षण आपण घेणार आहोत. ते घेण्याची माझी इच्छा फार दिवसापासून होती आणि म्हणून हे काम करत असताना कोणतरी सुरुवात करावी. कंपनीच्या माध्यमातून आदरणीय विजय सरांच्या सहकार्याने हे काम फार मोठ्या प्रमाणात मी केलंय 2 वर्षामध्ये. आणि मग आपण वैयक्तिक काम केलं पाहिजे. त्यांना सांगितलं की मी जयंती निमित्ताने हे काम करणं मला गरजेचं वाटतं, कारण आपण बघितलं असेल जयंती कशी साजरी होते, आपण बघितलं. आज तुम्हाला वेगळंच वाटत असेल का भरितांनी हे काय नवीन चालू केलंय, पण ते करणं गरजेचं आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगतात तरुणांना का आधी शिक्षण घ्या, बरोबर की नाही? सांगतात शिक्षण घ्या, आधी शिक्षण घ्या, पोट पाण्याचा प्रश्न सोडवा आणि नंतर कार्यकर्ता बना. कारण उपाशी पोटी जो कार्यकर्ता होतो तो लाचार होतो आणि आज लाचारी संख्या जास्त आहे. पोट पाण्याचा प्रश्न संपला, सोडत नाही ना तो. आज ह्या प्रश्नामध्ये माध्यमातून आपला पोट पाण्याचा प्रश्न म्हणजेच भगवान बुद्धांनी सांगितलेल्या आर्य अष्टांगिक मार्गातील सम्यक आजीविका हा विषय जो आहे त्या विषयाच्या माध्यमातून ही आपली आजीविका करण्यासाठी हा व्यवसाय कसा आपला लाभदायक आहे हे आज आपल्या प्रशिक्षणामध्ये आपल्याला समजणार आहे.
दरम्यान यावेळी भारतीय बौद्ध महासभा राष्ट्रीय संघटक मोहन अडांगळे यांनी समर्थ सोशल फाउंडेशनच्या या कार्याला शुभेच्छा दिल्या.
जयंती व भारतीय बौद्ध महासभेचा 70वा वर्धापन दिन त्या निमित्ताने जे भव्य व्यवसाय मार्गदर्शन आयोजित केलेलं आहे, त्या मार्गदर्शनाप्रसंगी उपस्थित असणारे आमचे उच्चता मी सर्वांना भारतीय बौद्ध महासभेच्या 70व्या वर्धापन दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. व या ठिकाणी जो आज व्यवसाय मार्गदर्शन शिबिर आयोजित केलेलं आहे, तर खरं तर भरीत गुरुजींच्या ज्या प्रयत्नातून आज जे समर्थ सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून जे प्रोडक्ट ते या ठिकाणी सेल करणं किंवा त्याच्या संदर्भात इतरांना मार्गदर्शन कशा पद्धतीने होईल, तर भरीत गुरुजी साधारणतः 2 वर्षापासून मी बघत आहे त्यांची धडपड किंवा त्या पद्धतीने ते तळमळीने काम करत आहे. तर खरं तर हे या ठिकाणी जे काही समर्थ सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून जे काम चालू असेल ते भरीत गुरुजी मोठ्या प्रमाणात नाशिकमध्ये काम करत आहे. परंतु हे करत असताना आपण भरीत गुरुजींनी सांगितले की कार्यकर्ता हा प्रथमतः रोजगार त्याला मिळाला पाहिजे, कारण रोजगार नसेल तर तो लाचार बनेल. त्यामुळे आज आपण बघितलं की नोकऱ्या राहिलेल्या नाही, नोकऱ्यांचं खाजगीकरण जास्तीत जास्त होत आहे, गव्हर्नमेंटमध्ये नोकरी राहिलेली नाही. तर त्यामुळे आपल्या ज्या विद्यार्थ्यांनी असेल, पुरुष वर्गाने असेल, महिला वर्गाने असेल, त्यांनी जास्तीत जास्त व्यवसायाकडे वळायला पाहिजे, कारण व्यवसाय हा आपल्याला तारू शकतो. त्यामुळे आज या दिवसानिमित्त मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
यावेळी समर्थ सोशल फाउंडेशन यांच्या माध्यमातून भव्य व्यवसाय मार्गदर्शन प्रशिक्षण शिबिरात स्वतःचे व्यसनमुक्ती केंद्र आणि मधुमेह मुक्ती केंद्राचे व्यवसाय सुरू करण्याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी भारतीय बौद्ध महासभा संस्थेचे उपाध्यक्ष गुणवंत वाघ, उपाध्यक्ष नितीन मोरे, त्याचप्रमाणे समर्थ सोशल फाउंडेशनचे नाशिक जिल्ह्याचे झोनल ऑफिसर आदरणीय Vijay Patil sir, doctor Dilip Hadpe, doctor Suresh Patil, Mahadev Musale प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तर या व्यवसाय शिबिरात डॉक्टर जयवंत जगताप, विजय भामरे, तुळशीराम जाधव, कमला ताई मोरे, सुनीताताई बर्वे, अमोल गाडे, स्नेहलताई तांबे, राजेंद्र साळवे, नयन भरीत इत्यादी उपस्थित होते.